नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा हे गणित आहे ना, एकदा सोडून बघायचा प्रयत्न करा. स्टॉप करा व्हिडिओ आणि एकदा सोडवायचा प्रयत्न करा. बघा आपल्या कुठल्या संकल्पना क्लिअर आणि कुठल्या आहेत आणि कुठल्या नाहीत हे आपल्याला समजलं पाहिजे. हा उपयोजनात्मक प्रश्न आहे. उपयोजनात्मक प्रश्न म्हणजे काय की याच्यामध्ये दोन तीन दोन प्रकरणाच्या किंवा आपल्या बेसिक गणिताचे जे नियम आहेत त्याच्यावरती संकल्पनेवर ही आधारित गणित आहे. तर बघा मी सोडून देतो हे गणित तुम्हाला. एक ते पाच नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचा घन व या संख्यांच्या विरुद्ध संख्यांच्या बेरजेचा घन यातील काय करायचा फरक पुढील पैकी कोणता असं गणित सोडवायचं. आता ठीक आहे, पहिल्यांदा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की एक ते पाच पर्यंतच्या ज्या नैसर्गिक संख्या ही मी स्मार्ट पद्धतीने काढतो. पाच गुणिले त्याच्या पुढची संख्या म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची असेल तर शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या आणि भागिले दोन करायचे, हे सगळ्यांना माहिती आहे. बे एक बे बे त्रिक सहा आणि त्याची बेरीज किती आली रे, पंधरा आली, बरोबर ना. आणि मग या पंधराचा आपल्याला काय करायला सांगितलं, इथं घन करायला सांगितलेलं आहे, बरोबर ना. आणि घन केल्यानंतर त्या संख्येच्या विरुद्ध संख्येच्या बेरजेचा पण घन करायचा. म्हणजे ही पंधरा संख्या आहे ना, ह्या पंधरा म्हणजे वजा पंधरा आपल्याला घ्यायचंय आणि वजा पंधराचं काय करायचं आपल्याला घन करायचं. विद्यार्थी मित्रांनो, इथे एक संकल्पना दडली आहे, म्हणजे चिन्हांच्या नियमांची वजा चिन्ह राहतं का बेरजे चिन्ह राहतं, तर जिथं घात विषम येईल ना त्याचं उत्तर असतं आपलं काय रे, तर ते ऋण उत्तर असतं, म्हणजे मायनस असतं. तर आता बघूयात आपल्याला आणि त्यांच्या बेरजेच्या घनातील काय सांगितलं रे आपल्याला फरक काढायला सांगितलेला आहे. म्हणून आपण आता बघा इथं आणखी एक आपल्याला चकवा बसणार आहे, म्हणजे तेहतीस पंच्याहत्तर हा पंधराचा घन आहे, बरोबर ना. आणि त्याचबरोबर आपली ही संख्या हिचं उत्तर काय येणार आहे, इथं मायनस तेहतीस पंच्याहत्तर येणार आहे, बरोबर ना. मग आपण हे लिहिले इथं मायनस तेहतीस पंच्याहत्तर, बरोबर ना. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, इथं फरक म्हटल्यानंतर आपल्याला इथं एक वजा चिन्ह द्यावं लागेल. कधी कधी काय होऊन जातं, हे गडबडीत आपण हे वजा आणि हे विरुद्ध संख्या आहे, विरुद्ध संख्येची व्याख्या पण आपल्याला माहिती आहे. आपण सर्व नैसर्गिक संख्या असतील किंवा सर्व संख्यांचे प्रकार शिकलो, त्याच्यामध्ये विरुद्ध संख्या समान अंक परंतु भिन्न चिन्ह असणाऱ्या संख्येला काय म्हणतात, विरुद्ध संख्या म्हणतात. आणि मग इथे आणखी एक नियम लक्षात राहायला पाहिजे, कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर आतली चिन्ह बदलतात किंवा वजा वजा अधिक होतं, आणि म्हणून तेहतीस पंच्याहत्तर अधिक तेहतीस पंच्याहत्तर बरोबर झालं सहा हजार सातशे पन्नास. आणि हे आपलं आहे उत्तर, आणि हे उत्तर आपलं दोन नंबरचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथं डायरेक्ट काय केलं असतं, मायनस आणि प्लस त्याचं उत्तर आलं असतं, तर पर्याय number दोन त्याचं उत्तर येतंय. हे उपयोजनात्मक प्रश्न ह्याला म्हणायचं. उपयोजनात्मक म्हणजे काय, तर एक दोन प्रकरणाच्या संकल्पना असतील किंवा दोन प्रकरणावरती आधार. आता इथं गण आणि संख्या व संख्येच्या प्रकार याच्या संयुक्त विद्यमानाने हा प्रश्न तयार झाला. असे प्रश्न सोडवण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा की अशा याच्यामध्ये आणखी काय तुम्हाला पाहिजे ते. तर बघूयात आपण एक छोटासा व्हिडिओ.